पदाधिकाऱ्यांना आव्हान.
आज वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष, ज्यांनी सातत्यानं सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये आजपर्यंत काम करत आलेले आहेत, त्यांच्या कामाची दखल घेऊन दिल्ली येथील विद्यापीठाने सामाजिक कार्याबद्दलच्या या त्यांच्या अतिशय महत्त्वाच्या कामाची दखल घेऊन त्यांना नुकतीच मानद डॉक्टरेट पदवी देऊन ज्यांना सन्मानित केलेलं आहे, असे वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे अत्यंत विश्वासू आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून गेल्या अनेक वर्षापासून काम करणारे डॉक्टर अनिल अण्णा जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज पिंपरी चिंचवड शहरातील वंचित बहुजन आघाडीचे महत्वाचे पदाधिकारी, महत्वाचे कार्यकर्ते, त्यांचे शुभचिंतक या सर्वांच्या माध्यमातून आज अनेक उपक्रम राबवण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये YCM हॉस्पिटलमधील अनेक रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. दिघी येथील अनाथ आश्रमातील 55 मुलांना जवळपास एक वर्षभर पुरेल अशा प्रकारचं अन्नधान्य साहित्य वाटप करण्यात आलं. त्यासोबत आत्ता त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये इथं अतिशय महत्वाचं बोधी वृक्ष, ज्याला आपण पिंपळाचं वृक्ष म्हणून ओळखतो, अशा बोधी वृक्षाचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. आणि त्यासोबतच आज संध्याकाळी अनिल अण्णा जाधव यांचं ऑफिस, त्यांचं राहतं घर या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरातील हजारो आंबेडकरवादी, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी या सगळ्यांचा आणि त्यांचा मित्र परिवार, त्यांचे नाते परिवार हे सर्वजण आज काळा खडक आणि अनिल अण्णा जाधवांच्या ऑफिसवर संध्याकाळी 6 वाजता हजारोच्या संख्येनं जमणार आहेत. कारण या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अतिशय अभिमानास्पद उपक्रम राबवण्यात येत आहे. तो म्हणजे गरजू गरीब विद्यार्थ्यांना जवळपास 500 पेक्षा जास्त सायकलींचं वाटप हे अनिल अण्णा जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त होत आहे. जे आपले लहान विद्यार्थी जे 2 किलोमीटर, 1 किलोमीटर, 3 किलोमीटर पायी चालत शाळेला, कॉलेजला जात असतात, अशा गरजू विद्यार्थ्यांना पूर्ण शहरातल्या सायकल वाटपाचा कार्यक्रम संध्याकाळी 6 वाजता आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या तमाम आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या वतीनं, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर यांच्या वतीनं आदरणीय अनिल अण्णा जाधव यांना आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना अतिशय उदंड निरोगी आयुष्य लाभावं आणि त्यांच्या हातून असंच वंचित बहुजन समाजातील गरजू, पीडित, अन्यायग्रस्त सगळ्या लोकांचं भविष्यामध्ये असंच त्यांच्या माध्यमातून एक काम त्यांनी करत राहावं ही मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि सगळे कार्यकर्ते, आज पावसाळ्याचे दिवस आहेत, आणि आपले सगळे कार्यकर्ते हे नोकरी रोजगाराचे कार्यकर्ते आहेत. त्याही परिस्थितीमध्ये अनेकांनी आपल्या नोकरीला रोजगाराला सुद्धा बाजूला ठेवून हा दिवसभरातल्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे, संजीवनजी कांबळे असतील, सनी गायकवाडजी असतील, ईश्वर कांबळेजी असतील, सोनूभाऊ शेळके असतील, आमचे विनोद गायकवाडजी असतील, आमच्या महिला आघाडीच्या कुसुमताई, मंदाकिनीताई असतील, आमच्या निकाळजेताई असतील, आमचे धनंजयजी कांबळे असतील, हे सगळेच आमचे अमोलजी, सगळ्यांचं, विशाल दुलदुले, सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. कारण अतिशय कमी वेळेमध्ये आपण हा दिवसभरातला उपक्रम राबवला त्याबद्दल. कारण संध्याकाळी 6च्या नंतर पिंपरी चिंचवड शहरात शेकडो कार्यकर्ते उपलब्ध असतात, पण दिवसभर हे सगळ्या अतिशय मेहनत मजदुरी करणाऱ्या लोकांचं शहर म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांनी कमी वेळेत आणि आदरणीय अनिल अण्णा जाधव यांचा वाढदिवस अतिशय उत्साहाने या ठिकाणी साजरा केल्याबद्दल मी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष नात्याने आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि अण्णांना परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी आज महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष व पिंपरी चिंचवड शहराचे प्रभारी, वंचित बहुजन आघाडीचे नेते, जे पूर्ण महाराष्ट्रभर फिरून वंचित बहुजन आघाडी खेडोपाडी गल्ली बोळामध्ये पोहोचवण्याचे काम करत असे आदरणीय व आताच त्यांना डॉक्टरेटची पदवी भेटलेले डॉक्टर अनिल अण्णा जाधव यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. जय भीम. शॉर्टकट.